नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर चला, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या विराज बाळाचा बर्थडे, तर त्यानिमित्त त्याला आम्ही पहिल्यांदा आणलेला आहे महाराजांच्या दर्शनासाठी. चला तर बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे. तर बघा, महाराजांच्या दर्शनासाठी आणलेलं आहे त्याला, बघू शकता तुम्ही.
त्यांची तलवार बी बनेल पप्पा नाही.
आज विराजचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही खास त्याच्या वाढदिवसानिमित्त शिवरायांचे, छत्रपती शिवरायांचे दर्शन घेण्यासाठी आणलेलं आहे त्याला. चला तर आता दर्शन घेतलेलं आहे त्यांनी. आता थोडासा गार्डनमध्ये तो थोडासा आनंद घेईन या गार्डनचा.
याच्या आधी खूप वेळेस बघितलेलं आहे तुम्ही, त्यामुळे नाही दाखवते.
हो
आज स्पेशली याच्यासाठी आणलेलं होतं दर्शनासाठी आपल्या विराज बाळाला, त्यामुळे बघा.
बस थोडं.
चला तर बघा आता पुन्हा कुठे चाललोय आपण आता. चला तर आमच्या बर्थडेची सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता डेकोरेशन असं छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. बर्थडे बॉय, चिल्लर पार्टी जमा झालेली सर्व.
पू
इकडे बघ वीरू,
पू
इकडे बघ वीरा,
पू ए पू पू पू
शंभू नाही आला घरी?
बाहेर गेलेलं आहे.
पू बैस पू ए पू अरे पू पू
इथं नाही का तू घरी?
चल कुठे गेली परी? चल
चल
ए चल ना, चल चल चल.
अरे
हा ये बा, घरे दादाला ओळ आपल्या दादू इकडे बघ.
इकडे.
आधी गंध.
चल आणू आरू, चला पटापटा.
आणि मी पण
ही नाही आली का? अक्षर नाही आली का?
नाही ना.
ते अक्षर ओवाळला.
ए अक्षर बोलव. बस बस बस, घे लावाचा, घे लावाचं. अक्षर दीदीला बोलव ग.
चल या आता.
ओके, आणि असं फुल टाक मागून, पाठीमागून डोक्यावर. हा ओके. हा हा, असं गोल गोल बिंगा ताट असं. ओके दा दादा साखर तोंडात. हा म्हणा.
तू फटका दूंगा मैं.
काय करू सगळे?
चाल ए आरू, चाल चाल, बस बस बस. हा आता तुझं आरूच झालं, तुझं नंबर.
आता मी नाही तिथे घ्या.
चल बर, चल बर, सिरियल सर
हा घे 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 ते सिरियल नुसार घे ना.
गडबड नको करू तू.
चटका बसून तुला.
ते जवळ जवळ आहे त्यांच्या.
हा ओके. गोल गोल बिंगा ताट. इकडे बघ वीरू.
मला वाटतं कमीत कमी दोनशे तीनशे लहान लहान पोरं जमा करणार.
धर चल.
गल्ली टेबल टाका मोठा.
गिफ्ट.
गिफ्ट वीर, वीरू घे.
गिफ्ट घे. अरे विरा,
अरे
चल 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 परी, आरू इकडे आपल्या
तू इकडे इकडे आरू, तू इकडे. आरू तू इकडे आता. तू इकडे.
पडशील तर इकडे तू.
धर.
पैसे इकडे पैसे तू.
मी हातात धरते.
पुढं मग काय करायचं तुला आता? खालीच उतरायचं का?
ते ओढून घेईन ती डायरेक्ट खाली गेली.
इकडे बघ वीरू, वीरू.
नाही नाही नाही, वडायचं.
कसं एवढी
ते पाय ते पाय
बड्डे तुमची नाही सांग करतो माणूस थांबा.
आ
ना समज नाही जरा ते ओढलं.
हो, शूटिंग शूटिंग करते ना. चल हा ओके. हम्म झालं. चल चल, कोणी उरायलं? चल चिव पटकन.
चिव चिव राहील, चिव राहील.
चिव चिव राहील, चिव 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 चिव.
गिफ्ट.
हा हे चिव चिव चटका बस. हे हे हा नाही थांब.
याचं ते आणायचं वाटायला.
आ, कुठे ग दीदी? आ आ कर, आ कर. हा गोल गोल.
आकर रे आकर ना.
हा हा हे गोल गोल बिंगा असं. हम्म धर आलं, धर लवकर, लाजू नको. चाल पण आरू ती येऊ दे बाई. ए प इकडे पिऊ तिला मध्ये घे ना आरू.
तू बाहेर जाऊ नको.
सोडून ये. आरू जर फोटो घे ना, नाही माझ्याकडे
घेतले ना फोटो.
तिच्याकडे ना.
मेरा बर्थडे हो गया, मेरा बर्थडे हो गया, मेरा बर्थडे हो गया,
तुला फोटो नवीन फोटो करतो मी पंचवीस बरोबर.
फोटो घे ना अजून एक.
मेरा बर्थडे हो गया.
मी काय फोटो चालू आहे ना. धर घे.
हा धर.
घे.
किती सरक गए.
पाठीमागं
हम्म, चल अक्षय चल.
ये इसको क्या हुआ?
ते बघ अक्षय दे बघ.
ये काय करू
करू दे करू दे.
हवा
हम्म.
खांदा.
नाही ना, झालं आता.
मैं अरे बोल वाहन साइड में.
वीरू इकडे बघ, इकडे बघ.
अरे
हॅपी बर्थडे.
अरे
काही म्हण ना.
मम्मीची चांगली ना.
Thank you म्हणायचं.
बस ना अक्षय. मामा मामाने बोलायचं नाही का?
मामा नसतं.
बस.
मागं होईन थोडं, मागं असं चांगला फोटो घे ना.
ए साईडला ना कॅमेरामॅन दिसत.
लांबून घे, त्याच्या हातात बरोबर होतं, घेतो का?
तो घे काढे ना.
आधीच्या.
इकडे सरक.
मम्मी इकडे बघ.
कॅमेरामॅन इकडे
मम्मी चालते.
इकडे
हा.
ते दिसेना नाही हिरा.
तो बड्डे हात दिस रंडा नको.
ते नंतर आपण मात लावे ना. मागे ठेवून ना.
हम्म.
झालं, चला.
झालं ओके.
थांब ग.
चला कापा घ्या. तू तिकडून
काढ फोटो काढ अजून.
हॅपी
तू तिकडून ना सुरू का
हॅपी.
वाल आहे का?
बसून घे आहे ना दोघं उलट फोटो काढत नाही सगळे.
गिफ्ट दे ना.
आमचं काढ नाही एक जर फोटो घेत होता.
मग नाही राहत मग.
त्या बाई इकडे ए इकडे इकडे चल परी,
हॅपी कधी आली?
चल लवकर
आणि मधले तू बंदच केला.
इकडे पिऊ. माझ्या पाठीमाग गेटवर पिऊ, इकडे पिऊ पिऊ.
या पाय हात पण खाली.
तिला मम्मी म्हणा बर्थडे गेलेली होती.
इकडे सरक. इकडे सरक.
हा हो ना.
बर्थडे आमची परी बी धर बाई, आरू धर.
तू वर बैस, मी काय म्हणतो, वर बैस तू.
हा हा थांब
हा हा घ्या घाल.
परी जीवाला नेटी बाई.
थांबा थांब
प- परी मॅच झाली वाटतं तुमची फॅमिली.
थांबा, धर विरू.
हा घे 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 तसं डायरेक्ट घे
घे घे.
हा, दादा धर, त्याला घाल.
घे.
दादा धर.
थांबा थांबा थांब, थांबून घे एक सेकंद दोन.
थांब आता थांब.
धर.
थांब थांब परी, परी थांब,
हा आहे ना, घाला पटपट.
परी थांब, परी परी थांब, बाकीच बाकी आहे, परी थांब, परी थांबून घे.
हा हा
परी तुझं नाही थांबणार, आम्ही खाऊ.
एक फोटो घ्या ना तुमचा.
परी परी थांबू दे ती.
हा मी घालते, मी घालते. हा थांबे.
इकडे परी इकडे.
ए थांबा, बसा. पण तुझं घे ना फोटो.
हा माईक काढ.
परी थांब.
तुम्ही म्हणतेस कपाला हात घेतला ते तोंडाला लावून राहिली.
काय झालं? एवढंच आहे.
बिचारे फॉर्च्युनरला दुखणं आलं काय? अरे भैया नीचे कितना ढेर सारा गिरा हुआ है.
हा धरा. हा धर
नेट कर बोर्ड से.
धर.
परी तू कर, परी परी खाय, परी तू खाय वर
धर.
केक
खाऊन झाला.
ए, धर.
शांत बसा, शांत बसा, मग
बहिणीला
हा हे धर.
हिचं बी आण- काय नाव तुझं? हा दीदीचं तो आहे.
हा
बस.
हे का
नाही, मला नाही भेटणार.
केक का? हा हा
मिठाई आहे.
हा हा दे आण आण आण.
तो आंबे आण राहिला आंबे हा.
चल.
धर.
चल
तिला नेता येईल का पण आता?
चल.
ऐ!
उतर, चल नीचे.
नाही
तू बापरे.
कोण कोण राहिलं?
या पोरीला, लहान लहान पोरीला, या लहान लहान पोरीला.
हा हा धर. हा गेला गेला.
ई ई
ए परीला दे का, परी परी खाय मग.
हा नाही धर धर.
ती राहिली.
काय
आरू हिचं घेतलं का?
तुझी बहीण का? हा,
आरोहीचं घेतलं का?
हा हा,
हीच घेतला का?
परी परी अय परी अय.
परी आपली.
आपल्या परीला घ्या आता.
आपल्या आरूला द्या.
हा धर, आरू धर. हा एक एक मामा धरे.
काय आता केक चिवडा खा.
खा ना आता.
ओ, एक त्यांचा फोटो घ्या ना आपल्या
हा
आणि घ्या मग फोटो काढणार मग जोर फोटो काढणार आहे.
नीट बसते तू.
हा, सगळं चांगलं.
इकडे येऊ.
ओ हे घ्या ना,
मला एका नाही चुकून चॉकलेट फोडलं.
तुम्ही दोघं इथे बसा.
फुगा पडला काय तुझा?
धर. हे बघ इकडे, दोघं पण इकडे.
वाव, बर्थडे बॉय. शूटिंग चालू करले तो चालू आहे ना.
बघू शकता बर्थडेचा कार्यक्रम झालेला आहे. हा बघा स्वराज किती राडा केलेला आहे केकचा वगैरे. बर्थडे बॉय बघा. वीरू हाय सगळ्यांना. हे बघा बर्थडे बॉय. आणि हे घरामध्ये राडा बघू शकता तुम्ही, पूर्ण असा राडा केलेला आहे मुलांनी. आता तो आवरते मी. आता वाजलेले आहेत पूर्ण आवरेस्तोपर्यंत वाजलेले आहे आता पावणे अकरा. चला तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल, एक लाईक करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye. चला पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. वरणबट्ट झालेले आहे, सगळ्यांचे जेवण वगैरे चालू आहे. हे बघा.